नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त मऊसूत अशा कापसासारख्या आंबोळ्या बनवणार आहोत, ज्या खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात, बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि झटपटसुद्धा बनवता येतात, आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे मी आंबोळ्या बनवलेल्या आहेत आणि एकदम छान अशा स्पंजी झालेल्या आहेत, खूप टेस्टी लागतात. रोज आपल्याला तोच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो किंवा आपला रात्रीचा भात वगैरे शिल्लक राहिला तर आपण ह्या झटपट बनवून खाऊ शकतो. म्हणजे कधी कधी काय होतं, आपल्या तो शिल्लक राहिलेला भात खायला कंटाळा येतो. तर या पद्धतीने तुम्ही आंबोळ्या बनवून बघा, सगळेच आवडीने खातील आणि चटणीसोबत वगैरे खूपच टेस्टी लागतात आपल्या ह्या आंबोळ्या. तर इथे मी दहीवाली चटणी केली, त्याच्यासोबत खूपच छान लागतात. तर आता आपल्या ह्या आंबोळ्या कशा बनवायच्या ते बघूयात. त्यासाठी इथे मी एक वाटी इतका भात घेतलेला आहे, एक बाऊल घेतलेला आहे आणि रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला जेवढा बाऊल आहे तेवढाच घ्यायचा आहे, पण आता मला एकटीसाठी बनवायचे होत्या त्यामुळे मी थोडासाच रवा घेतलेला होता. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपला जो भात आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो रवा घेतलेला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर मी इथे 2 मोठे चमचे दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तिखट वगैरे तर तुम्ही मिरची वगैरे सुद्धा घालू शकता. तर इथे पाणी घालून घेतलेलं आहे अर्धा पेला इतकं. आता मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. तर इथे बघा मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आपल्याला त्याला आंबवून वगैरे घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. तर इथे आपलं बॅटर आपण काढून घेऊयात. अजून आपल्याला थोडीशी पाण्याची गरज आहे. तर आपलं जे मिक्सरचं भांडं आहे ते थोडंसं धुवून घेतलं, पाणी घालून घेतलेलं आहे आणि बॅटर चांगलं मिक्स करून घेऊयात. आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण मीठ आधी घातलं नाही, तर मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा आहे, म्हणजे छान असं एकदम पटकन असं बॅटर आपलं तयार होतं. तर थोडासा खायचा सोडा घातला आहे, इनो घातला तरीसुद्धा चालेल आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्या आंबोळ्या बनवायला घेऊ. तर तवासुद्धा मी जो आहे आपला गॅसवरती आधीच गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याला तेल वगैरे चोळून पाणी वगैरे लावून घेतलेलं आहे. तर आता आंबोळी घालून घेऊयात. आणि आंबोळी घालताना ना आपल्याला ती चमच्याने पसरवायची नाही आहे, डायरेक्ट तिला घालून घ्यायचं आहे, म्हणजे तिला छान अशी जाळी येते. तर इथे बघा ही आपली आंबोळी आहे, तीसुद्धा चांगली शेकली गेलेली आहे. तर तिलासुद्धा आपण दोन्ही बाजून मस्त असं शेकवून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या आंबोळ्या आहेत त्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. मीडियम टू स्लो गॅस करून त्यांना छान असं शेकवून घ्यायचं आहे. तर दुसरीसुद्धा आंबोळी घालून दाखवलेली आहे. आपल्याला तिला पसरवायची गरज नाही कारण त्याला आपोआपच जाळी येते. तर बघा ही सुद्धा आंबोळी आपली मस्त अशी जाळी आलेली आहे तिला, तर तिलासुद्धा पलटी करून घेऊयात. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व आंबोळ्या आपल्या ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही.
तर इथे बघा मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुमच्यावरती आहे, तुम्ही चटणीसोबत, सांबारासोबत, कशासोबतही खाऊ शकता किंवा भाजीसोबतही काही काही लोकं खातात, भाजीसोबत किंवा चिकनसोबत वगैरे झटपट आंबोळ्या बनवायच्या असतील तर या पद्धतीने बनवून बघा. तर तुम्हाला आजचा हा आंबोळीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.